बघा, ह्या grow bag magovल्या आहे, कशा आल्या आता आपण बघूया. कारण बागकाम म्हटलं की हे आपल्यासाठी खूप महत्त्वाची वस्तू असते आणि कुंड्या कितीही असल्या तरी कमी पडतातच. मी म्हटलं चला आता थोडंसं मागून बघूया, कारण आता भाजी लावायचा असा विचार सुरू आहे माझा. काढायला बराच वेळ लागला आहे. बघूया आता साईज कशी आली तर. बघा, ह्या अशा दोन आहे चौकोनी ह्या पद्धतीने आहे. अशा भरून याला भरायला आता बरंच लागेल. आणि ह्या online बोलवल्या मी, ह्या दोन आहे. हे कार्ड आले त्याच्यात, त्यात बऱ्याच वस्तू मिळतात असं या पद्धतीचं आहे बघा. आणि आता दुसऱ्या बघूया. ह्या दोन मागवल्या, अशा मोठ्या मोठ्या ह्या रुंदीला. याचं पॅकिंग आहे ना जरा जास्तच होतं, म्हणून मी आता कैचीच्या साहाय्याने मी काढून घेते. जास्त पॅकिंग केलेलं होतं. आणि ह्या बघूया आता, अशा हलक्या पडते grow bag वापरायला. आणि आजी जे छोट्या आहे माझ्याकडे, बरं मला वाटते 2-3 वर्ष झाले ते आहे अजून, त्याच्यामुळे मग मी मागवले. लागलं तर अजून मागवता येईल आता मला जर आवडलं तर. ह्या पण दोनच आल्या. मला असं वाटलं छोट्या छोट्या अजून मागवल्या होत्या मी, त्या काय माहीत नंतर येईल तर मग. कारण ह्या बघा, ह्या दोन आल्या, अजून छोट्या मागवल्या होत्या मी, त्या पण येते. ह्या पण चांगल्याच मोठ्या मोठ्या आल्या अशा साईज भरपूर मोठे आहे. याला नाही आल्या म्हणून इथं कैची साहाय्याने थोडे छोटे छोटे करते मी, कापून घेते. आणि पक्ष्यांचा आवाज बघा, आजूबाजूला माझे सर्व पक्षी येत आहे बागेमध्ये. आपण जर आपलं काम करत राहिलं नाही एका साईडनं ते बरोबर येतात. त्यांच्याकडे बघितलं किंवा जवळ गेलं की मग मात्र ते उडून जातात. एक झालं तयार. आणि आता दुसरी पण तशीच होल करून घेते याला छोटे छोटे. मला वाटते अजून छोट्यावाल्या यायच्या आहे, कारण मी तर थोड्या अजून मागवलेल्या होत्या. आता हे चारच आल्या, पण चारही छानच मोठ्या मोठ्या आहे, चांगल्याच. दुसऱ्याला छान होल आलेले आहे, याला नाही आलेले आहे. कधी कधी असं होते काही याला येतच नाही आहेत.
grow bag तर आल्या होत्या, पण भरण्याचा प्रश्न होता, त्याच्यासाठी काही ना काही जुगाड मी करत होते. माती तर आहेच, पण माती कमी पडेल, कारण grow bag खूप मोठ्या मोठ्या आहे चारही. म्हणून मी काय केलं, काही दिवसापूर्वी काही थोडाफार सुकलेले पानं वगैरे ते पण घेतले आणि तरी पण ते जास्त नव्हते, कारण त्याचंही बरंचसं खत वगैरे बनवलं मी उन्हाळ्याच्या टाईमला. आणि दुसरं म्हणजे कार्डबोर्डचे जे तुकडे वगैरे मी ठेवले होते ना, ते पण मी आणून त्याच्यात टाकत होती. याच्यामध्ये मला बराचसा वेळ लागला. मग अचानक पाऊस सुरू झाला. म्हटलं जाऊ द्या, आता सर्व काम करूनच घेऊया, पाऊस असला तर असू द्या. कारण हे काम असं आहे बघा, हे कार्डबोर्डचे तुकडेसुद्धा ठेवले होते, ते पण मी टाकण्याचा प्रयत्न केला तुकडे करून. आणि मी म्हटलं आता पाऊस येऊ का काही येऊ, आता थोडंफार तरी काम करते. असे 1-2 तास कसे गेले हे कळलंच नाही. नंतर तर दिवसभरही काम केलं ना, अजून 3-4 तास काम करावंसं असं वाटतेच, पण प्रॉब्लेम होते तो बाकीच्या कामांचा. मग असं वाटते की स्वयंपाक वगैरे हे सर्व राहिलेलं आहे म्हणून बघा. पण तरी मी पावसात आज बराच वेळ काम केलं. सगळे कपडेसुद्धा ओले झाले होते, कारण आज पाऊस आहे ना, कधी यायचा कधी थांबायचा अशासारखं व्हायचं. आणि नंतर मातीच्या कमतरतेसाठी बघा मी काय केलं, हे वॉटर बॅगमध्ये जे माती होती ना, हे काढायचा प्रयत्न केला, पण हिला मात्र बाहेर निघायचं नव्हतं, कारण हिलाही आपल्या बागेमधून जायचंच नव्हतं. म्हटले चला तुला पण दुसरी जागा देते, तू पण नाराज होऊ नको, म्हणून मी तिला त्या वॉटर बॅगनंतर बघा ह्या झाडासाठी स्टँड म्हणून उपयोग केला आणि तिला पण एक जागा दिली अशी. आणि नंतर बघा थोडी थोडी माती हे असं भरणं सुरू होतं, पण पूर्ण काम झालेलं नाही. अजून बऱ्याच ग्रो बॅग भरायच्या आहे, थोड्याशाच भरणं झाल्या, कारण ही माती खालून वर न्यायला बराचसा वेळ असा लागत असते आणि लांबसुद्धा असते. सकाळची सुरुवात झाली बघा, पक्ष्यांचा आवाज हे मात्र सुरूच आहे. इथं बघा आता थोडंसं मी नीमखालीसुद्धा टाकली. उन्हाळ्यात न फुलणारं झाड आता फुलायला लागलं म्हणून आनंद झाला. बघा आता पावसाची सुरुवात झाली, रिमझिम रिमझिम, म्हणजे थोडा बराचसा होता हा, एकदम बारीकसुद्धा नव्हता आणि एकदम जास्तसुद्धा नव्हता. थोडा वेळ मी वाट बघितली, मात्र हा कमी होत नव्हता. म्हटलं चला आता परत कामाला लागूया. आणि आजचं जे गार्डन वर्क होतं, बागकाम, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होते. आणि बघा मग कचरा आवरायला लागले मी, कारण मला वाटलं आता हा पाऊस तर काही कमी होत नाही आणि ओली झालीच आहे, पूर्ण काम करून घेते. आणि इथे बरीचशी माती वगैरे चिखल झालेला होता, तो पण काढायचा प्रयत्न करते, कारण एकदा म्हटलं पूर्ण स्वच्छ करायचीच आहे मला, कारण हे आहे दररोजच कचरा होत राहते, कारण आपलं चालूच राहते, हे आण ते आण, झाडं लाव, माती लाव, माती आण, असं आपलं तर दररोजचे काम आहे ना, त्याच्यामुळं हे सगळं असतेच सोबत. आणि पाऊस पडला की कोणती झाडं लावू असं तर वाटत असतेच. नर्सरीमधून सुद्धा मी मध्ये जाऊन झाडं आणले आणि मग मी काम करता करता बघा माझ्यासोबत हा पक्षीसुद्धा इकडून तिकडे फिरत होता दाणे शोधण्यासाठी. आणि थोड्याच वेळात सुंदर असं फुलपाखरू आधी तिचं पण आगमन झालं, कारण फुलझाडं असते ना बागेमध्ये, असे बरेच पॉलिनेटरची संख्या वाढत आहे. खूप सकाळी असतात. मी जेव्हा बागेमध्ये जाते जेव्हा बरेचसे फुलं उमललेले आहे.
आणि हे अशी गमतीजमती बघायला खूप छान वाटते, मनाला प्रसन्न वाटते. म्हटलं चला मी बघितलं, तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि इथं बघा खूप सुंदर ते मला तर वाटते बाहेर आलं ना ते की जास्त वेळ नसन झालेला. आणि बघा ही अशी माती मला खालून वर नेलेली होती मी, म्हणून बरेचसे कष्ट लागतात, जास्त नेणं नाही झाली. बाकीचं काम उद्या करूया किंवा दुपारी करूया. बघा हे मधु कामिनीचं झाड आणलं, याच्यावर सुद्धा पॉलिनेटर खूप असतात, कारण याचा सुगंध खूप जास्त आहे. आणि बघा ही शेवंती फुले मिळाली मला, कारण आधीचे शेवंतीचे एक दोनच झाडं उरलेले होते त्याच्यामुळं. आणि त्याचं पण आता कटिंग लावेल मी. अशा पद्धतीने बघा आजची जे माझं बागकाम होतं तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. कसं वाटलं नक्की सांगा. आवडलंच ना तर आजकाल चॅनलला लाईकसुद्धा तुम्ही करत नाही आहे, ते पण करून जा आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वांचे धन्यवाद.